बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारासाठी आता अगदी काही दिवसांचा अवधी शिल्लक उरला आहे. जसा जसा निवडणुकीचा प्रचार अंतिम दिशेने जात आहे तसतशी निवडणूक प्रचाराला गती येत आहे. महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचाराकरिता बुलढाणा जिल्ह्याचे माजी खासदार तथा माजी केंद्रीय मंत्री आनंदराव अडसूळ यांनी आज सतरा एप्रिल रोजी बुलढाणा जिल्ह्यात प्रचार दौरा केलाय. या दरम्यान त्यांनी बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद मतदारसंघात येत असलेल्या जानोरी, वरवट बकाल, जळगाव जामोद, माणेगाव या ठिकाणी पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या कॉर्नर मीटिंग घेऊन यामधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांना विजयी करा असे आवाहन मतदारांना केले. यावेळेस शिवसेना जिल्हाप्रमुख शांताराम दाणे, भाजपा जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, भाजपा संग्रामपूर तालुकाध्यक्ष लोकेश राठी, माजी नगरसेवक निलेश शर्मा, गजानन सरोदे, भाजपा शहराध्यक्ष कैलास पाटील, शिवसेना शहराध्यक्ष संजय भुजबळ, शिवसेना उपजिल्हा प्रमुख देविदास घोपे, भाजपा महिला आघाडीच्या चंदाताई पोंडे, लताताई तायडे, योगिता टापरे, सुचिता उमाळे, सुनीता म्हसाळ, शिवसेना महिला आघाडीच्या माधुरीताई राणे यांच्यासह महायुतीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
भाऊ, नवनीत राणा यांच्या कालच्या स्टेटमेंटमुळे मोदीजींची लाट कमी झाली असं वाटते का?
नवनीत राणा कोण? मोदी कुठे, नवनीत राणा कुठे? तिच्या स्टेटमेंटवर त्यांची किंमत कमी होते, लाट कमी होते.
नाही, त्यांचं स्टेटमेंट.
आपण कल्पना पण त्याची करायची नाही, त्याला किंमत पण द्यायची नाही. ही गद्दारी आहे. ज्या माणसाने माझ्यासारख्या माणसाला थांबवून तिला उमेदवारी दिली, तिला आता लाट दिसत नाही, मग तिची वैयक्तिक लाट आहे.
भाऊ, बुलढाणा लोकसभा मतदारसंघात प्रतापराव जाधव यांना मतदारांचा सहभाग कसा वाटला?
हां,
बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये प्रतापराव जाधव यांना मतदारांचा सह सहभाग कसा वाटला?
एक लक्षात ठेवा, निवडणूक आली आणि जे ध्येय आपलं काय आहे तर नरेंद्र मोदींना निवडून आणायचं, पुन्हा पंतप्रधान होणार. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी गौण आहेत, कारण त्याचे इतर विचार करण्याची गरज नाही. उमेदवार दिला, कोणी दिला, महायुतीने दिला, मग आपल्याला मतदान त्यांना केल्याशिवाय न नरेंद्र मोदींना त्या मतदानाचा फायदा मिळणार नाही. आणि म्हणून आपल्याला तो बाकीचे विषय बाजूला ठेवायचे.
भाऊ, महाविकास आघाडीचे खेडेकर यांचा कालच्या एका व्हायरल व्हिडिओमुळे मुस्लिम समाज संभ्रमात आहे, तर त्यांचे मतं कन्वर्ट करण्याकरता आपण काय प्रयत्न करतो?
कुणाच्या तरी स्टेटमेंटमुळे समाज विचलित होतो हे काही मी मानणार. फार मोठी व्यक्ती आहे, अमित शाह आहे, नरेंद्र मोदी आहे, यांच्या वक्तव्याचा परिणाम समाजा समाजावर होतो ते आपण पाहिलं. पण नरेंद्र खेडेकर कोण आहे? हे कुठेतरी महाविकास आघाडीचा उमेदवार, त्याच्या स्टेटमुळे कोणीतरी समाज विचलित होतो हे काय मी मान्य नाही करणार.
अ, भाऊ, काल अ, नवनीत राणा आणि रवी राणा या दाम्पत्याने आपल्या घरी जाऊन अभिजित अडसूळ यांची भेट घेतली. तर अ, यापूर्वी आपला जो वाद होता जुना, त्याबद्दल काय सांगू शकता?
काय नाही, वाद होता, वाद आहे. एखादी व्यक्ती स्वतःहून, कारण ती इतके निर्लज्ज आहेत की कुणीही कुठल्या कार्यक्रमाला न बोलवता तिथं जात असतात. अनेक गावामधून हकलून दिलेलं आहे तरी त्या ठिकाणी जायचा प्रयत्न करतो. आता ह्या निर्लज्ज लोकांसाठी आपण काय करायचं? आपण आपली संस्कृती सोडायची का? घरी पाहुणा आला, काही वेळा एखादा पाहुणा आवडत नाही तरी आपण बसा, पाणी देतो, चहा घेणार का विचारतो, त्यातला तो प्रकार.
अ, भाऊ, अभिजित अ, अडसूळ या- यांनी म्हटलं की राजकारणात कोणी कोणाचा शत्रू नसतो, मग अ, याचा कसा अर्थ काढायचा?
ते शत्रू नसतो याचा अर्थ आमचे बाकी कोणीच शत्रू नाही. कोणी असतो त्याचा उल्लेख करायची गरज आहे, तितका तो मोठा असला पाहिजे तर उल्लेख करायचा, हा मोठा शत्रू आहे. त्यांना आम्ही काय फार मोठं मानत नाही आहे, निर्लज्ज आहेत. म्हणजे मध्ये मी एक स्टेटमेंट दिलं होतं की त्यांनी असं वक्तव्य केलं होतं, हे बाप बेटे माझ्या प्रचाराला येतील. त्यावेळी मी सांगितलं होतं, निर्लज्ज माणसं आम्ही सगळेजण कपड्याच्या आत नागडे असतो, काही लोक कपड्याशिवायच नागडे असतात, त्यामुळे त्यांना काय फरकच पडत नाही, काही बोलतील काही करतील, मग ते आपण मनावर घ्यायची गरज आहे का? असं
भाऊ, मग महायुतीत असल्यामुळे नवनीत राणांचा प्रचार आपण करणार आहात?
मी कुठे आहे आता? बुलढाणा. काल कुठे होतं? हिंगोलीला. म्हणजे माझं जाण्याचं कारण माझे जे काही कार्यक्षेत्र आहे, माझ्या पक्षाचा मी एक ज्येष्ठ नेता आहे, मला एक त्या ठिकाणी स्टार प्रचारक म्हणून नियुक्ती केलेली आहे. आता विदर्भातला काही भाग मी घेतलेला आहे, काल मराठवाड्यातला काही घेतलेला आहे, आता मी पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे, कोकणामध्ये जाणार आहे. मला भरपूर मतदारसंघ आहेत, त्यामुळं अमरावतीमध्ये कशाकरता जायचं आपण?
ठीक.